नमस्कार, माझं नाव आहे शिवाप्पा सिद्धप्पा निगडी, मुक्काम पोस्ट मेंढगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याहत्तर एकोणचाळीस तीस.
अं, किती वर्षापासून द्राक्ष शेती करताय आपण?
दहा बारा वर्ष झालं साहेब.
कुठल्या व्हरायटी आहेत आपल्याकडे?
माणिक चमन आणि थॉम्सन.
थॉम्सन.
हां,
थॉम्सन मार्केटिंगसाठी करताय का बेदाण्यासाठी?
दोन्ही पण करत होतो साहेब.
मार्केटिंग प्लस बेदाणा असं दोन्ही पण आहे.
हां हां, दोन्ही पण करतो.
बरं, अं, साधारणपणे या व्हरायटी करताना याच्या अगोदर तुम्हाला कुठले कुठले प्रॉब्लेम मेजर येत होते?
प्रॉब्लेम भुरी येत होतं साहेब, दावणी येत होतं आणि ॲव्हरेज पण निघत नव्हतं आणि एक वर्ष माल पडायचं आणि एक वर्ष नाही पडायचं, असं होत होतं.
हं. हां. हं. हां, म्हणजे मेजर प्रॉब्लेम हे होते, रोगाचे प्रॉब्लेम होते आणि टनेज, हे दोन मेजर प्रॉब्लेम होते.
हां, मेजर. हां. हं, हं.
तुम्ही O S S agro कन्सल्टन्सीला किती साली जॉईन झाला?
ह्याच वर्षी जॉईन झाले साहेब.
एकच वर्ष, म्हणजे आता गेलेला हा हा सीझन आहे, हा सीझन
हां, एकच वर्ष जॉईन झाले. हां हां. काडीपासून काडीपासून तयार केले साहेब.
O S S April कटिंगपासून तुम्ही O S S agro कन्सल्टन्सीला जॉईन आहात.
हां हां. हं, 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 हं,
एकच वर्ष काम केलेलं आहे. पूर्वी तुम्ही करत असणारं काम आणि ह्या वर्षी केलेलं काम याच्यामधला काय फरक जाणवतोय तुम्हाला?
हं. ह्या वर्षी माल, मागच्या वर्षी लोड होतं साहेब माझा माल भरपूर आणि लोड असल्यामुळं ते ब मागं तीन चार वर्ष फेलच जात होतं.
हं.
एक वर्ष पडायचं, एक वर्ष नाही पडायचं.
हं. हं.
मागच्या वर्षी लोड पण घेतलं मी आणि म्हेत्रे साहेबांचं ते चार्ट केल्यामुळं ह्या वर्षी माल भरपूर पडलं मला.
हं. हं. बर, अजून असं काय जाणवलं तुम्हाला की तुमचे प्रॉब्लेम सुटले बाबा?
खर्च पण कमी झालं साहेब आणि मम्मी पण माझा अजूनपर्यंत झालं नाही. हां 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 हां, बिलकुल नाही.
ममिफिकेशन जास्त होत होतं प्लॉटमध्ये, ते ममिफिकेशन यावर्षी बिलकुल नाही,
दावणी बुरी जरा ना जरा तरी मारत होते, ह्या वेळेला काय सुद्धा मारलं नाही मला, बिलकुल नाही आहे, नाही.
बिलकुल आली नाही, डावणीपुरी बिलकुल नाही प्लॉटमध्ये.
हं.
तुम्हाला जी ऑनलाईन कन्सल्टन्सी चालते याच्यामध्ये जे लेक्चर्स असतात त्या लेक्चरमध्ये जी माहिती ॲक्च्युली ही सगळी शास्त्रीय माहिती असते, तर ती माहिती तुमच्या भाषेतून समजावून सांगितल्यावर तुम्हाला समजते का ती माहिती?
हं. होय, समजते साहेब.
बरं, त्या माहितीच्या आधारावर तुम्ही तुमची शेती करू शकताय, तुमचे निर्णय तुम्ही स्वतः घेऊ शकताय, कारण ती माहिती मिळाल्यामुळं.
हो साहेब. होय साहेब. होय साहेब.
हं, हं. तुमच्या भागामध्ये आता साधारणपणे किती एकरेज असेल लोकांचं द्राक्ष शेतीचं, किती एकरेज असेल?
दोन अडीचशे साहेब आमच्या गावातच आहे, दोन अडीचशे एकर.
दोन अडीचशे एकर तुमच्या गावामध्ये.
हां,
बरं, हे द्राक्ष एकरेज आता वाढताना दिसतंय का कमी होताना दिसतंय?
आता स्टॉप झाले साहेब, वैताग.
म्हणजे नवीन प्लांटेशन होत नाही आता, काय कारण आहे याच्या पाठीमागचं?
हां, होत नाही. ते असं झाले साहेब, ते कुठलं तरी ते सी पी पी यू आणि ते डायमोर कंबाईन असलं काय औषध वापरले ते चिरा लागले पण, आणि त्याच्यामुळं ते माल पडत नाही.
हं. हं.
एक वर्ष पडते, एक वर्ष नाही पडत.
हं, हं.
हेच प्रॉब्लेम भरपूर आहे.
तुमच्या भागामध्ये पाणी कमी आहे ना?
पाणी आहे साहेब, आहे.
पाणी आहे. हां हां. परंतु एक एक वर्ष माल येतो, एक वर्ष येत नाही.
हां, एक वर्ष गॅप पडते.
काय कारण असेल याच्या पाठीमागचं? हे अशी औषधं वापरली तीच कारण आहेत?
हां, तेच तेच साहेब.
हं, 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 हं. तुमच्या भागामध्ये अं, कन्सल्टन्सी हा कन्सेप्ट चालतो का? लोक कन्सल्टन्सी करतात का?
पहिलं चालत होतं साहेब, ते चालूनच हे असं बाद होऊन बसले सगळं आता.
हम्म, हम्म. काय होत होतं, कन्सल्टंट लोक चुकीची माहिती देत होते.
हं, पूर्ण. हां, चुकीचीच माहिती. त्यांचं काय ते कुठलं पण औषध पाच सहा औषध सांगायचं आणि ते कमिशन कुठलं असते तेच बघून सांगणार त्यांनी, ते आम्ही मारून घेणार.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
ते काय आम्हाला कळतच नाही, ते काय काम करते तेच माहीत होत नाही आम्हाला.
आता तुम्ही OASIS AGRO कन्सल्टन्सीला जॉईन झाल्यापासून जे काही प्रॉडक्ट वापरताय ते प्रॉडक्ट सगळे तुम्हाला समजावून सांगितले जातात?
हं. होय, सगळं एकदम पूर्ण समजले साहेब आम्हाला.
जे काही बुरशीनाशकं असतील, कीटकनाशकं असतील किंवा काही टॉनिक असतील, हे कशा पद्धतीनं काम करतात हे समजावून सांगितलं जातं का?
हं. हां, हो हो, सगळं समजावून सांगितलं.
तुम्हाला समजतं ते?
हं.
मग त्याचा वापर कधी करायचा, कधी नाही करायचा याचा अंदाज तुम्हाला येतोय आणि त्या पद्धतीनं तुम्ही काम करता, बरोबर आहे ना?
हां का हां, हो होय. होय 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 साहेब.
हम्म, हम्म. भविष्यामध्ये या कन्सल्टन्सीला जॉईन राहाल का तुम्ही?
होय साहेब, कायमचं मी तरी विसरणारच नाही.
हम्म, हम्म, हम्म. तुमच्या भागामध्ये लोकांना तुम्ही उद्युक्त कराल का या कन्सल्टन्सीला जॉईन होण्यासाठी?
होय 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 साहेब.
हम्म, हम्म. तुमचे फायदे होताना तुम्हाला दिसतात.
हं, दिसते साहेब.
हम्म, हम्म,
आता तरी पण आता सध्या माझी प्लॉटच बघून चाललेत साहेब लोक.
हम्म. हम्म,
पण गेल्या वर्षी तेवढं माल होतं, तरी पण आता एवढं चांगलं झालं आहे आणि माल पण भरपूर पडले मला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. क्वालिटीमध्ये पण सुधारणा झालेली दिसते.
हां, सुधारले साहेब, होय.
हम्म, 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 हम्म. ठीक आहे, धन्यवाद सर.
हां, नमस्कार.